मागच्या 3-4 वर्षात महाराष्ट्रातून देशभरात सर्वात जास्त चर्चेत असणारं नाव कोणतं असा जर प्रश्न तुम्हाला विचारला तर क्षणाचाही विचार न करता तुम्ही थेट एकच नाव घ्याल, ते म्हणजे एकनाथ संभाजी शिंदे. असा एक नेता ज्यानं शून्यातून विश्व निर्माण केलं. रिक्षा चालवण्यापासून सुरू झालेला प्रवास थेट राज्याच्या मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचला आणि अजूनही सुरूच आहे. अगदी 3 वर्षापूर्वी एकनाथ शिंदे हे नाव एका जिल्ह्याच्या नेतृत्वापुरतं मर्यादित होतं, पण मागच्या 3 वर्षापासून एकनाथ शिंदे थेट देशपातळीवर पोहोचले आहेत. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केलेली शिवसेना आज एकनाथ शिंदेंच्या ताब्यात आहे. शिवसेनेत उभी फूट पडल्यावर राज्यातील जनतेनं एकनाथ शिंदेंना पसंती दिली. अचानक महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होऊन सुद्धा राज्यातील जनतेनं एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वात लढवलेल्या महायुतीला प्रचंड बहुमत दिलं. जमिनीशी नाळ जोडलेला हा माणूस महाराष्ट्रासाठी नक्कीच काहीतरी चांगलं करेल हा विश्वास जनतेला होता. पण मागच्या काही दिवसांमध्ये शिंदे साहेबांबद्दल अशा काही गोष्टी आणि प्रकरणं समोर येऊ लागली आहेत ज्यामुळं एकनाथ शिंदेंवरील लोकांचा विश्वास दिवसेंदिवस ढासळत चाललाय. राज्यातील जनतेचा हा लाडका भाऊ पण त्यांच्या नगरविकास खात्यात नक्की चाललंय काय असा मोठा प्रश्न आता सध्या पडलाय. ज्या मुख्यमंत्र्यांनी राज्याला अंमली पदार्थ मुक्त करण्याची प्रतिज्ञा केली त्यांच्या स्वतःच्या गावात जर कोट्यवधींचे ड्रग्ज सापडत असतील आणि त्या प्रकरणात थेट त्यांच्या भावावर आरोप होत असतील तर विषय फारच गंभीर आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा दोन मोठ्या प्रकरणाचं विश्लेषण करणार आहोत जे थेट एकनाथ शिंदे आणि त्यांच्या जवळच्या लोकांकडे बोट दाखवतात. Satara यातील दरेगावातील ड्रग्ज फॅक्टरी आणि सिडकोमधील कोट्यवधी रुपयांचा टेंडर घोटाळा. नमस्कार, मी लीलाधर आणि तुम्ही पाहताय थोडक्यात. दरेगाव हे गाव मागच्या 2-3 वर्षापासून अख्ख्या महाराष्ट्राला समजलंय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं हे गाव. अधूनमधून शिंदे नाराज असल्याची चर्चा झाली की ते याच गावात जातात. अगदी शिंदे या गावात शेती करत असल्याचे व्हिडिओ सुद्धा लोकांनी पाहिले आहेत. पण 13 डिसेंबर 2025च्या पहाटे Mumbai क्राईम ब्रांचनं या गावात धाड टाकली. एका पत्र्याच्या शेडवर ही धाड टाकली गेली आणि पोलिसांना तिथं जे सापडलं ते पाहून संपूर्ण महाराष्ट्र हादरला. या धाडीत क्राईम ब्रांचनं तब्बल 45 किलो मेफेड्रोन म्हणजेच MD drugs आणि मोठ्या प्रमाणावर कच्चा माल जप्त केला. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत या ड्रग्जची किंमत तब्बल 145 कोटी रुपये असल्याचं समजतंय. पण एखादी ड्रग्ज फॅक्टरी सापडणं हे आपल्या राज्यासाठी किंवा देशासाठी विशेष काही नाहीये, कारण असे प्रकार सध्या आपल्या राज्यात आणि देशात सर्रास घडायला लागलेत. पण या साऱ्यात एकनाथ शिंदे यांचा काय संबंध? तर उद्धव ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी काही धक्कादायक पुरावे समोर आणले. ज्या शेडमध्ये ड्रग्ज सापडले त्याच्या अगदी जवळ एक अलिशान रिसॉर्ट आहे. हॉटेल तेजस असं या रिसॉर्टचं नाव आहे. सातबाऱ्याच्या कागदपत्रांनुसार हे रिसॉर्ट आणि तिथली जमीन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सख्खे भाऊ प्रकाश संभाजी शिंदे यांच्या मालकीची आहे. इतकंच नाही तर त्या ड्रग्ज फॅक्टरीत काम करणाऱ्या 3 जणांना जेवण पण याच हॉटेलमधून दिलं जात होतं.
ज्या शेडकडे जायला साधी वाट नव्हती तिथं जाण्यासाठी सरकारनं 75 लाख रुपये खर्च करून पक्का रस्ता बांधला आहे. कोणासाठी? तिथं ना गाव ना लोक राहतात. मग हा 75 लाखांचा रस्ता कोणासाठी? तर फक्त याच हॉटेल तेज यश आणि या पत्र्याच्या शेडसाठी. हा सारा प्रकार समोर आल्यानंतर शिंदेंचे भाऊ Prakash Shinde समोर आले आहेत. त्यांनी हे सारे आरोप फेटाळून लावले. त्यांनी म्हटलं की हे रिसॉर्ट त्यांनी रणजित शिंदे या नावाच्या व्यक्तीला चालवायला दिलं होतं. पण योगायोग बघा, हा रणजित शिंदे दरेगावचा सरपंच आहे आणि महत्त्वाचं म्हणजे तो एकनाथ शिंदे आणि Prakash शिंदेंच्या जवळचा मानला जातो. जर राज्याच्या प्रमुखाच्या भावावर जमिनीवर त्यांच्या जवळच्या माणसाच्या देखरेखीखाली कोट्यवधींचे ड्रग्ज बनत असतील तर याला नक्की जबाबदार कोण, हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे. हे झालं एक प्रकरण. आता वळूया दुसऱ्या प्रकरणाकडे, जे थेट नवी मुंबईच्या सिडकोमध्ये घडतंय. सिडको हे राज्याच्या नगरविकास खात्याअंतर्गत येतं आणि खातं खुद्द उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे आहे. नवी मुंबईतील कुंदेवहाळ इथं इंटरनॅशनल एज्युसिटी नावाचा एक भव्य प्रकल्प उभा राहतोय. यासाठी 30 ऑक्टोबर 2025 रोजी सिडकोने टेंडर काढलं, पण त्यानंतर जे घडलं ते कोणत्याही व्यावसायिक नियमात बसणारं नाही. टेंडर भरण्याची मुदत संपल्यावर अचानक एका रात्री 10 वाजता सरकारी आदेश येतो की दोन्ही महत्त्वाची टेंडर रद्द करण्यात आली आहेत, तर काही प्रशासकीय कारणास्तव जे फक्त सिडकोलाच माहीत आहे. पण खरी गंमत नवीन टेंडर काढल्यावर समोर आली. नवीन टेंडरमध्ये अशा काही अटी टाकण्यात आल्या ज्या केवळ एका विशिष्ट आणि लाडक्या कंत्राटदाराला डोळ्यासमोर ठेवून बनवल्या होत्या. नवीन नियमानुसार ज्या कंत्राटदाराकडे फक्त मुंबई महानगर क्षेत्र म्हणजेच MMR मध्ये कामाचा अनुभव असावा अशी अट घालण्यात आली. पण CVC म्हणजे सेंट्रल व्हिजिलन्स कमिशननुसार अशा प्रकारची कुठलीही भौगोलिक अट टाकता येत नाही. तसंच मशिनरी स्वतःच्या मालकीचीच हवी, भाड्यानं घेतलेली चालणार नाही, ही अट सुद्धा वादग्रस्त ठरली आहे. सर्वात धक्कादायक म्हणजे भांडवलाची गरज 70 कोटींवरून थेट 50 कोटींवर आणली गेली आणि कामाची मुदत 365 दिवसांवरून थेट 487 दिवसांपर्यंत वाढवून गेली. या गोष्टी सुद्धा वादाच्या भोवऱ्यात सापडल्यात. CVC सांगतं की टेंडरमध्ये निकोप स्पर्धा असावी, कोणा एकासाठी नियम बनवू नयेत. मग सिडकोनं हे नियम का लादले? पण इथं एक जाणीवपूर्वक राष्ट्रीय कंपन्यांना बाहेर काढून एका मर्जीतील माणसासाठी रस्ता मोकळा केला जात आहे अशी चर्चा आहे की हा कंत्राटदार सिडकोचा जावई बनला असून त्याला सर्व काम मिळवून देण्यासाठी थेट एकनाथ शिंदेंच्या नगरविकास मंत्रालयातून दबाव टाकला जात आहे. या दोन्ही प्रकरणामध्ये एक समान धागा आहे, तो म्हणजे प्रचंड पैसा. मग प्रश्न पडतो की हे सगळं आत्ताच का घडतंय? सिडकोच्या अधिकाऱ्यांना याबद्दल जेव्हा विचारलं तेव्हा त्यांनी मौन बाळगणं पसंत केलं. हे मौन बरंच काही सांगून जातं. महाराष्ट्रात आगामी महापालिका निवडणुकांचे वारे वाहत आहेत. निवडणुका जिंकण्यासाठी लागणारा अफाट निधी जमा करण्यासाठी हे कामं तर केली जात नाहीयेत ना? सिडकोच्या हजारो कोटींच्या कामातून मर्जीतील माणसाला फायदा पोहोचवून त्या बदल्यात पक्षासाठी निवडणूक निधी तर गोळा केला जातोय का, असा प्रश्न उपस्थित होतोय. या प्रकरणासोबत ड्रग्जच्या प्रकरणाबाबत देखील काही सवाल उपस्थित होत आहे. एवढ्या मोठ्या रॅकेटमध्ये तपास करताना Satara पोलिसांनी FIR online का नाही टाकला? ही माहिती का लपवली गेली?
जेव्हा सत्तेतील मोठ्या लोकांचे नातेवाईक अशा प्रकरणात येतात तेव्हा सरकारी यंत्रणा संशयास्पदरित्या कामं का करू लागते? आणि या दोन्ही प्रकरणामध्ये एकनाथ शिंदेच्या मर्जीतील लोक आहेत. जेव्हा एकनाथ शिंदे शिवसेनेतून फुटले तेव्हा त्यांची प्रतिमा गद्दार म्हणून झाली होती. अगदी 50 खोके एकदम ओके अशा प्रकारची विधानं त्यांच्याबद्दल केली गेली. पण पुढं एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री म्हणून त्यांची गद्दार प्रतिमा पुसून लोकप्रिय मुख्यमंत्री म्हणून स्वतःला सिद्ध केलं. जनतेनं त्यांच्यावर मोठा विश्वास ठेवून महायुतीला सत्ता दिली. पण मित्रांनो, सत्तेचा हा प्रचंड विश्वास जेव्हा भ्रष्टाचाराच्या आणि ड्रग्सच्या आरोपांनी मलिन होतो तेव्हा तो जनतेचा विश्वासघात असतो. जर विकासाच्या नावाखाली सरकारी तिजोरीतील पैसा लाडक्या कंत्राटदारांच्या घशात जात असेल आणि उपमुख्यमंत्र्यांच्या गावातच ड्रग्सचे कारखाने निघत असतील तर आपण नक्की कोणत्या दिशेने चाललो आहोत हा प्रश्न पडतोय. तुम्हाला काय वाटतं, ही प्रकरणं केवळ राजकीय आरोप आहेत की यामागे काहीतरी मोठं काळबेरं आहे? या लाडक्या कंत्राटदारांमुळे प्रामाणिक कंपन्यांना संधी नाकारल्या जाणं योग्य आहे का? आणि थेट एकनाथ शिंदेच्या गावात ड्रग्सचा कारखाना चालवला जात असेल तर? कमेंट्समध्ये तुमचं मत नक्की कळवा. जर तुम्हाला हा सखोल व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या हिताचं आणि महत्त्वाचे विषय आम्ही तुमच्यासमोर आणू शकू.